श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, पवित्र असा श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि श्रावण महिन्यातील आपल्याला प्रत्येक सोमवारी आपल्या देवघरात असलेल्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगाची पूजा कशी करावी, अभिषेक कसा करावा, शिवामूठ कशी अर्पण करावी, कोणती अर्पण करावी याविषयीची थोडक्यात आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण माहिती बघणार आहोत. पहा, अगदी थोडक्यात माहिती बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. प्रत्येक श्रावण महिन्यात आपण महादेवांची पूजा ही करायची आहे, परंतु आपल्याला रोज पूजा करणं शक्य नसेल तर आपण किमान प्रत्येक सोमवारी देखील महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. सोमवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झाल्यास सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं, हळदीचं लेपन आपल्याला उंबरठ्यावर करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, या दिवशी अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. यानंतर देवघरात असलेल्या शिवलिंगाची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. तुम्ही शिवलिंगाची पूजा वेगळ्या पाटावर, चौरंगावर मांडू शकतात किंवा तुम्ही देवघरात देखील ही पूजा करू शकतात. आता ही पूजा करताना आपल्याला चौरंग किंवा पाट मांडायचा आहे, त्यावर स्वच्छ असा कपडा अंथरून घ्या. शक्य झाल्यास पांढरा कपडा तुम्हाला अंथरायचा आहे. त्यानंतर सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून घ्यायची. त्यानंतर दोन विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून गणपती बाप्पांची हळदी कुंकू अक्षदा दुर्वा लाल फूल जास्वंदाचं फूल गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून पूजा करून घ्यायची. त्यानंतर महादेवाची शिवलिंग आपल्याला एका तामणात घ्यायची आहे. शिवलिंग घेताना किंवा ठेवताना तिचं निमुळतं तोंड हे उत्तर दिशेलाच आलं पाहिजे. याच पद्धतीने शिवलिंग आपल्याला देवघरात ठेवायची आहे आणि अभिषेक करताना देखील ठेवायची आहे. थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर शिवलिंग ठेवायची आहे. शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्ही अभिषेक करताना पंचामृत घेऊ शकतात, जसं की दही, दूध, मध, साखर आणि तूप. तुम्ही सर्वात अगोदर या पंच वस्तूंनी अभिषेक घालू शकतात. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. जर का तुम्हाला पंचामृत घ्यायचं नसेल तर तुम्ही स्वच्छ पाणी घेऊन त्याने देखील अभिषेक घालू शकतात किंवा तुम्ही कच्च्या गाईच्या दुधाने आणि पाणी मिश्रित कच्चं गाईचं दूध आणि पाणी हे एकत्र करून याने देखील अभिषेक करू शकतात. आता ज्या वेळेस तुम्ही पंचामृत घेणार आहात, तुम्ही हे पंचामृत एकत्र करून घेतलं तरी चालेल किंवा एक एक वस्तू अर्पण करणार असाल तर एक वस्तू अर्पण केल्यावर, जसं की दही अर्पण केल्यावर पुन्हा पाणी अर्पण करा, मध अर्पण केल्यावर पुन्हा पाणी अर्पण करा. म्हणजे ज्या ज्या वस्तू अर्पण कराल त्यावर आपल्याला स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे, तेव्हाच तो अभिषेक आपला ग्राह्य धरला जातो. किंवा तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक केला तरी चालेल.
अभिषेक करताना तुम्ही सेवा करू शकतात किंवा साधा सोपा मंत्र ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणत तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण आवर्जून रुद्रा अभिषेक देखील करू शकतात. रुद्रा अभिषेक कसा करायचा याचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. पहा, शिवलिंगाला अभिषेक घालून झाल्यानंतर आपल्याला शिवलिंग स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर शिवलिंग आपल्याला एका तामणात, तामण नसेल तर पितळीची डिश घ्या, त्यात ठेवा किंवा तुम्ही खाली कपड्यावर ठेवली तरी चालेल. शिवलिंगावर जर का तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर ती घालून घ्या. त्यानंतर शिवलिंगाला आपल्याला पांढरा भस्म अर्पण करायचा आहे. शिवलिंगावर हळदी कुंकू अर्पण करू नका. पांढरा भस्म किंवा पांढरा चंदन आपल्याला शिवलिंगाला लावून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला पांढरी फुलं, गोकर्णीची पांढरी किंवा निळी फुलं, त्याचप्रमाणे धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल या दिवशी आवर्जून महादेवांना अर्पण करायचं आहे. बेलाचं फळ, बेलाचं पान या दिवशी आवर्जून महादेवांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा, थोडेसे अक्षदा म्हणजेच तांदूळ, हे अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. हे तांदूळ आपल्याला थोडेसे अर्पण करायचे आहेत. त्यानंतर बघा, तुम्ही इथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करून घेऊ शकतात. ही सर्व पूजा करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र याचा जप करायचा आहे. बेलाची पान घेताना हे 3 दलाचं असावं, तुटलेलं पान घेऊ नये, फाटलेलं पान घेऊ नये. बेलाचा देठाचा भाग हा काढून घ्यायचा, बेलाचं पान स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर बेलाचं पान हे या पद्धतीने पालथं अर्पण करायचं आहे. बेलाचं पान 3 दलाचं असतं, 4 दलाचं देखील असतं आणि 5 दलाचं देखील बेलाचं पान असतं. तुम्ही श्रावण सोमवारी 108 बेलाची पानं हे अर्पण करू शकतात. 108 महादेवांची नावं घेऊन किंवा शिव अष्टोत्तर शतनामावली म्हणत तुम्ही बेलाचे पान अर्पण करू शकतात. ही पूजा तुम्ही सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही प्रदोष काळात देखील ही पूजा करू शकतात. त्यानंतर महादेवांना अतिशय प्रिय असलेलं धोत्र्याचं फळ आपण किमान श्रावण सोमवारी तरी महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपल्याला दिव्याने शिवलिंगाला ओवाळून घ्यायचं आहे. धूप लावून त्याने देखील आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे.
यानंतर आपल्याला बघा, या दिवशी शिवामूठ ही तांदूळ आहे. तांदूळ घेताना तो अखंड घ्या, तुटलेला तांदूळ घेऊ नका. तांदूळ हा जुना असावा. तांदळाची शिवमूठ अर्पण करताना ती कोरडी अर्पण करू नये. तुम्ही तांदळात थोडंसं पाणी कालवून घेऊ शकतात किंवा तुम्ही शिवामूठ अर्पण करताना तुम्ही हातावर थोडंसं पाणी ओतू शकतात. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला ती 3 वेळा अर्पण करायची आहे आणि शिवामूठ अर्पण करताना आपल्याला शिवामूठ अर्पण करण्याचा एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. हा मंत्र तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात किंवा गुगलवर तुम्हाला हा मंत्र मिळेल. हा मंत्र तुम्हाला 3 वेळा शिवामूठ अर्पण करताना 3 वेळा म्हणायचा आहे. ज्यांना मंत्र म्हणता येणार नाही त्यांनी अगदी साधी सोपी पूजा करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत देखील तुम्ही शिवामूठ अर्पण करू शकतात. यानंतर आपल्याला दूध, साखर किंवा फळांचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य महादेवांना दाखवायचा आहे. पाण्याने भरीव चौकोन, भरीव मंडल काढून त्यावर तुम्हाला दुधाची, खडी साखराची किंवा फळाची वाटी ठेवायची आहे. याला 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका छोट्या ग्लासामध्ये पाणी भरून ठेवा आणि हा नैवेद्य आपल्याला महादेवांना दाखवायचा आहे. दिवसभर पूजा ही अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी पूजा उचलून घ्यायची. त्यानंतर वाहिलेलं धान्य तुम्ही पक्ष्यांना किंवा पाण्यात माशांना किंवा गाईला अर्पण किंवा खायला घालू शकतात. त्याचप्रमाणे हे धान्य तुम्ही तुमच्या धान्यात थोडंसं टाकू शकतात किंवा गरीबाला तुम्ही देऊ शकतात. यानंतर आपल्याला श्रावण सोमवारची कहाणी वाचायची आहे. आपल्याला महादेवांची, गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर आपण जर का साध्या पाण्याने अभिषेक केलेला असेल किंवा रुद्र अभिषेक केलेला असेल तर हे तीर्थ सर्वात अगोदर आपल्याला घरातील सर्वांना प्राशन करायला म्हणजेच प्यायला द्यायचं आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण या पद्धतीने महादेवांची पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन देखील याच पद्धतीने पूजा करू शकतात. आपण ही पूजा प्रत्येक श्रावण सोमवारी करायची आहे आणि प्रत्येक श्रावण सोमवारी वेगळं वेगळं धान्य अर्पण करायचं आहे. कोणतं धान्य कोणत्या सोमवारी अर्पण करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. हा व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर नक्कीच एक लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.